नागरी सुविधा की नेत्यांची व्यवस्था, ठाणे झेडपीची लाचार अवस्था. Vichar Vaadalच्या या संपादकीयात मी काशिनाथ तिवरे आपलं स्वागत करतो. दोनच दिवसापूर्वी सत्तेची गुलामी आणि टक्केवारीला सलामी, अर्थात ठाणे झेडपीतील काळे कारनामे या संपादकीयानं झेडपीत खळबळ माजली. जनतेनेही उत्स्फूर्त प्रतिक्रिया दिल्या, कारण जे काही ठाणे जिल्हा परिषदेत सध्या घडत आहे त्याबद्दल जनतेत तीव्र नाराजी आहे. आताही ठराव नसताना मंजूर केलेल्या कामांचे ठराव घेण्याचा उपद्व्याप सुरू आहे. बदमाशीला कागदांच्या गोधडीत झाकायची लबाडी केली जात आहे. परंतु आमच्याकडे या संदर्भातील पुरावे अगोदरच जमा केलेले आहेत. काही अधिकाऱ्यांना या संपादकीयानं जशा मिरच्या झोंबल्या ना, तशा काही राजकारण्यांच्या बुडालाही आग लागली आहे. यातील वास्तव हे आहे की नियमभंग होत आहेत, टक्के घेतले जात आहेत आणि अनेक ग्रामपंचायतीवर अन्याय होत आहे. या ग्रामपंचायतींनी आता आंदोलनाचा आक्रमक पवित्रा घेतला आहे. मागील संपादकीयात जशी जनसुविधेची आम्ही पोलखोल केली होती, त्याच संदर्भात मागील वर्षी भाजपाचे मुरबाड तालुक्यातील जिल्हा परिषद सदस्य सुभाष घरत यांनीही नाराजी व्यक्त केली होती. आताही भिवंडी तालुक्यातील माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश भोईर यांनी जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. या संपादकीयात आम्ही नागरी सुविधांच्या कामात ठाणे झेडपीचा नापाक नादानपणा मांडणार आहोत. ही योजना सुद्धा उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद काळे यांच्याच अधिपत्याखाली राबवली जात असल्याने जनसुविधेसारखाच उपद्व्याप यामध्येही दिसतो. यावेळी तसंच घडलंय, टक्का हातावर आणि नियम धाब्यावर. सत्ताधीशांच्या ग्रामपंचायतीमध्येच फक्त नागरिक राहतात का? 50 लाखांच्या मर्यादेचा भंग का केला आहे? काहींना करोड तर काहींची कुतरोड. नागरी सुविधेच्या धनावर काळे नागोबा. लोकसंख्या कमी असलेल्या ग्रामपंचायतीला नियम मोडून निधी दिलाच कसा? यासारख्या विविध मुद्द्यांचा आज आपण समाचार घेणार आहोत. या वर्षात नागरी सुविधेच्या मान्यतेचे दोन आदेश निघाले आहेत. 2 जानेवारी 2024 या एकाच दिवशी ठाणे जिल्हा परिषदेने प्रशासकीय मान्यतेचे हे दोन्ही आदेश काढले आहेत. एका आदेशावर मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज जिंदल यांची सही असून जिल्ह्यातील 31 ग्रामपंचायतीमधील 44 कामांना 9 कोटी 90 लाख इतका निधी मंजूर केला आहे. त्याच दिवशी निघालेल्या दुसऱ्या आदेशावर उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद काळे यांची सही असून त्यामध्ये 42 ग्रामपंचायतीमधील 119 कामांना 12 कोटी 4 लाख निधी मंजूर केला आहे.
नागरी सुविधेअंतर्गत मोठ्या ग्रामपंचायतींना अतिरिक्त सुविधा देण्यासाठी हा निधी दिला जातो. एका वर्षात एका ग्रामपंचायतीला 50 लाखापर्यंत निधी देण्याची मर्यादा आहे. मात्र या वर्षात अनेक ग्रामपंचायतींना 50 लाखापेक्षा अधिक निधी दिला आहे. हे काम नेमकं कोणत्या महाभागाने केलं आहे याचा शोध घेण्याची आज गरज आहे. ही यादी बनवताना देखील मोठ्या प्रमाणात राजकीय हस्तक्षेप झाला असून अनेक कामांचे प्रस्ताव ग्रामपंचायतींनी पाठवले नसतानाही मंजूर करण्यात आलेले आहेत. जिल्हा परिषद ग्रामपंचायतींचे अधिकार वापरणार असेल तर मग ग्रामपंचायतींचे ठराव घेण्याचं नाटक का? किंबहुना जिल्हा परिषदेने ग्रामपंचायतीच बरखास्त करून टाकाव्यात. ठाणे जिल्ह्यात नागरी सुविधेचा लाभ मिळू शकेल अशा एकूण 96 ग्रामपंचायती आहेत. त्यामध्ये भिवंडी तालुक्यात सर्वाधिक 42 ग्रामपंचायती आहेत. तथापि भिवंडीतील फक्त 28 ग्रामपंचायतींना या वर्षात लाभ देण्यात आलेला आहे. मात्र 14 ग्रामपंचायतींना याच जिल्हा परिषदेने ठेंगा दाखवलेला आहे. विशेष म्हणजे लाभ दिलेल्या ग्रामपंचायतींपैकी काही ग्रामपंचायतीमध्ये 4 ते 5 कामे दिलेली आहेत. विशिष्ट पक्षाच्या ग्रामपंचायतींना हा निधी दिला असून इतर 14 ग्रामपंचायतींना डावलण्यात का आले? शिवाय 50 लाखाच्या मर्यादेचा भंग करून एका ग्रामपंचायतीला 1 कोटी 10 लाख, दुसऱ्या एका ग्रामपंचायतीला 1 कोटी तर एका ग्रामपंचायतीला 70 लाखांचा निधी दिलेला आहे. भिवंडी तालुक्यातील या सदर 28 ग्रामपंचायतीमध्ये 51 कामे मंजूर करण्यात आली असून त्याकरिता सर्वाधिक 8 कोटी 40 लाख मंजूर करण्यात आलेले आहेत. या योजनेअंतर्गत शहापूर तालुक्यात देखील 32 ग्रामपंचायती लाभार्थी ठरू शकतात, परंतु त्यापैकी केवळ 19 ग्रामपंचायतीमधील 42 कामांना 5 कोटी 68 लाख निधी दिलेला आहे. येथेही कायदा धाब्यावर बसवला आहे. प्रस्तावा पलीकडची कामे मंजूर केली आहेत. शिवाय 2 ग्रामपंचायतींना 50 लाखापेक्षा जास्तीचा निधी दिलेला आहे. विशेष म्हणजे पात्र असणाऱ्या 13 ग्रामपंचायतींना एकही काम मंजूर न करता अपात्र असणाऱ्या म्हणजे ज्या ग्रामपंचायतीची लोकसंख्या 3000 पेक्षा कमी आहे अशा एका ग्रामपंचायतीला 20 लाखाचा निधी दिला आहे. हा निधी या ग्रामपंचायतीला कसा दिला हा संशोधनाचा विषय आहे. या ठिकाणी सुद्धा काही काळंबेरं झालं आहे का हे तपासण्याची गरज आहे. अंबरनाथ तालुक्यातील 8 ग्रामपंचायतीसाठी 23 कामे मंजूर केली असून 3 कोटी 58 लाखाचा निधी देण्यात आलेला आहे. येथेही 3 ग्रामपंचायतींना मर्यादेपेक्षा जास्त निधी देऊन मेहर नजर केली आहे. कल्याण तालुक्यासाठी सुद्धा 3 कोटी 58 लाख निधी मंजूर केला असून 7 ग्रामपंचायतीमध्ये 38 कामांना मंजुरी देण्यात आली आहे.
पैकी 2 ग्रामपंचायतींना मर्यादेपेक्षा जादा निधी दिला आहे. निधी न दिलेल्या ग्रामपंचायतीवर राजकीय सूड घेतला आहे की त्यांनी टक्केवारी दिली नाही, हा खरा सवाल आहे. एकूणच नागरी सुविधेची कामे मंजूर करताना राजकीय हस्तक्षेप आणि आर्थिक व्यवहार झाले असल्याची जोरदार चर्चा सध्या ठाणे जिल्ह्यात आहे. इतकेच नव्हे तर नागरी सुविधा आणि जनसुविधा अशा दोन्ही योजनेअंतर्गत 37 ग्रामपंचायतींना कामे देण्यात आलेली आहेत. मात्र जिथे विकास होणे गरजेचे आहे, जेथे स्मशानभूमी नाही, जेथे प्राथमिक सुविधा नाहीत, जेथे रस्ते नाहीत, त्या ग्रामपंचायतीवर वर्षानुवर्ष मात्र अन्याय होत आहे. अवास्तव राजकीय हस्तक्षेप आणि टक्केवारीमुळे ठाणे जिल्हा परिषदेमध्ये हे काळे कारनामे सुरू आहेत. मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज जिंदल या सर्व प्रकाराची चौकशी करण्याची हिंमत दाखवतील का? नागरी सुविधेच्या धनावर बसलेले काळे नाग ठेचण्याची हिंमत मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज जिंदल करतील का? या प्रश्नासह पूर्णविराम. धन्यवाद.
सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून त्याच्याच बाजूला असणाऱ्या ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. धन्यवाद.